जय भीमची जी स्टोरी आहे ते स्टोरी आमच्या नागरिकांसोबत झालेलं आहे. परभणीमध्ये जे घडलेलं आहे, हे जय भीममध्ये जे घडलंय पिक्चरच्या माध्यमातून, ते आता बाहेर हकीकतमध्ये आमच्यासोबत घडतंय. हे तुम्ही लोकांनी ही मेसेज त्यांना विचारायचा पुन्हा पूर्ण अधिकार आहे, तुम्ही त्यांना विचारा.
रडा लागलं.
कशासाठी मारलं बघ सांग.
काय झालं सविस्तर सांगा.
काय नाही, ते कोणा संग इष्टी एक फोडला दिसतंय. ते इष्टी फोडायच्या अगोदर त्याच्या अंगावर गुन्हा दाखल करून त्याला अटक केलं. त्याला आज कस्टडी काढायला लागले, ते मारायला लागले, ते बोल बी देणार ते तिथं. आता कोर्टाला न्यायला ते.
काय म्हणणं आहे तुमचं? काय आता?
मग आता काय म्हणणार म्हणजे काय, आमच्या समाजासाठी केला ना त्यानं, मग हे असं का करायचं त्याने? ते कागद फाडून दुसरे कागद करायला लागले ते.
न्याय मागणाऱ्याचं तोंड दाबलं जात आहे, न्याय मागणाऱ्याचं तोंड दाबलं जात आहे. हाच प्रकार चाललाय.
मग आम्ही कुणाकडे न्याय मागणार? न्याय व्यवस्थेला जर असं असेल, एकाला मारहाण करायचं, एकाला FIR, एक एसटी फोडलं, मग तिथं जीव चालले की आमचे.
आता काय म्हणायला लागले ते? मोबाईल त्याचा काल मारून मारून जप्त केला. ते मोबाईल घ्या मावशी आणि आमच्या मॅडमला द्या, तुमच्या संग फोटो काढतो, तुम्ही आणून जप्त केलं म्हणून सांगा.
नाही करायचं तसं.
मी तसं केलं, मग आले की इकडे मी वकिलाकडे जाऊन येते मग.
मग यांच्या पाठीमागे कुणाचा हात आहे?
मग यांना मारायला लागले की पोराला.
मीडियावाल्यांनी प्रश्न विचारला पाहिजे. सगळ्याला समता, न्याय, समता, स्वतंत्र, बंधुता हे भारताचं संविधान जोपर्यंत आहे तोपर्यंत हे असं राहणार. आणि म्हणून तुम्ही लोकांनी विचारायला पाहिजे डिपार्टमेंटला की तुम्ही असं का गैरबरोबरी का आमच्या बरोबर? ज्यांनी फोडलं वर्दीवर तो हल्ला केले ते त्यांना विचारा, त्यांच्यावर FIR दाखल करा, घ्या त्यांना कस्टडीमध्ये. जयभीमचं जे पिक्चर आहे त्या जयभीमची जी स्टोरी आहे ते स्टोरी आमच्या नागरिकांसोबत झालेलं आहे. परभणीमध्ये जे घडलेलं आहे, हे जयभीममध्ये जे घडलंय पिक्चरच्या माध्यमातून, ते आता बाहेर हकीकतमध्ये आमच्यासोबत घडतंय. हे तुम्ही लोकांनी ही मेसेज त्यांना विचारायचा पुन्हा पूर्ण अधिकार आहे, तुम्ही त्यांना विचारा.
म्हणजे आज पण दलितांवर अत्याचार होतो.
अत्याचार वाढलेला आहे, वाढलेला आहे.
आता सध्याला आहे. आता सध्याला चौकीत आहे.
होतो नाही, वाढलेला आहे.
गोदार चौकीत आहे आता सध्याला.
का बरं हे कशासाठी हे आम्हाला आमच्या मुलांना एक असं केलं जातं? खोटे FIR दाखल.
दलित प्रगतिशील होत आहे ते त्यांना बघवलं जात नाही. दलित प्रश्न विचारत आहे, दलित शिक्षणामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे जात आहे, ते त्यांना आता सहन होत नाहीये.
संविधान देऊन वर्षामध्ये आमची पिढी शिकली.
म्हणून
75 वर्षात आमची पिढी शिकली, IAS अधिकारी झाले, डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, वकील झाले. आणि या 75 वर्षामध्येच या लोकांना पोटात पोट शूळ उठले, पोट दुखायला लागले. म्हणून संविधानाच्या विरोधात हे लोक आहेत, आम्ही नाही. आमची प्रगती होऊ नये.
हे लोक म्हणजे
हे लोक प्रशासन, सरकार, फडणवीस, मोदी संविधानाच्या विरोधामध्ये.
राज्य
म्हणून तर त्यांनी आईच्या पोटी मुलगा जन्माला येतो, माणसाच्या पोटी माणूस जन्मतो, पण EVMच्या पोटातून मोदी जन्मलाय, फडणवीस जन्मलाय.
हे त्यासाठी भारतीय संविधान काढण्यासाठी टाकून दिलेले ईव्हीएम मशीन आमच्या भारतात आणलं जातं. ज्या देशामध्ये ईव्हीएम मशीन तयार झालं त्या देशात ईव्हीएम मशीनचा वापर नाही. ते टाकून दिलेलं आमच्या भारतामध्ये मोदींनी घेऊन आलं, म्हणून त्यांनी ईव्हीएम मशीन मधून निवडून येऊन सत्तेवर बसलेत. केवळ आणि केवळ संविधानाच्या विरोधामध्ये ते काम करतात.
कालचंच एक ताजं उदाहरण आहे की अमित शहाने संसदेमध्ये एक स्टेटमेंट केलेलं आहे की आंबेडकर आंबेडकर म्हणता तुम्ही, आणि त्यापेक्षा भगवंताचं नाव घ्या, म्हणजे तुम्हाला 7 जन्मामध्ये स्वर्ग मिळेल. ते 7 जन्म तुलाच मुबारक, तूच ते 7 जन्म स्वर्ग बघू नये बाबा. आम्हाला भगवान नकोय, आम्हाला जे आमचे भगवान आंबेडकर आहेत, जे आम्हाला नरकातून वरी काढले ते आमचे भगवान आंबेडकर आहेत, आम्ही त्यांचंच नाव जपत करणार. तुला जे करायचं ते कर, पण तुला टक्कर द्यायला आमच्या भीम सैनिक आता यापुढून तयारीत राहणार आहेत. हे एवढं त्यांनी ध्यानात घ्यावे. बस.